आमच्या नागपूर शहर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये आपला गुटखा हा मध्य प्रदेशमधून येते, छत्तीसगडमधून येते, आंध्रामधून येते, तेलंगणामधून येते. आणि मग आम्ही याची टीव्हीमध्ये रोज जाहिरात जेव्हा पाहतो तर गुटखा खाओ और तंदुरुस्त बनो हे करोडो रुपयाची जाहिरात हिरोच्या माध्यमातून येते, परंतु आपल्या हे जाहिरात महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात येते, त्याच्यावर आजपर्यंत आपण कुठं बंदी लावली नाही. आणि त्यामुळे युवा पिढीच्या आरोग्याशी आपण छेडछाड करत आहोत का? पहिले अनेक बिमाऱ्या तुमच्या समोर आलेल्या आहे. कोविडपासून आपण सावरलेलो आहोत आणि या गुटख्यामुळे अनेक परिवारामध्ये हे कॅन्सरची बिमारी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात होत आहे. अध्यक्ष महोदय, हुक्का पार्लर, आता हा हुक्का पार्लर हा नवीन विषय इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या श्वेताताई आमच्या नागपूर शहरामध्ये आहे. हुक्का पार्लर इतक्या मोठ्या प्रमाणात उघडलेले आहे, तिथं आपल्या मुली असतील, मुलं असतील, हे इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जातात. आणि म्हणून याच्यावर कुठंतरी खऱ्या अर्थाने कायदा कडक व्हावा, याचे अधिकार पोलिसाले द्यावे. मला माहीत आहे का बाई, आपलं डिपार्टमेंट हे महत्त्वपूर्ण डिपार्टमेंट आहे, आपल्या इथं मेन पॉवरची कमतरता आहे, तर आपण ठेका पद्धतीवर तरी ठेवा, काही अडचण असेल. आपण सांगितलं का 200 करोड रुपये, विक्रमजींनी सांगितलं का 200 करोड रुपये आपण ठेवणार होतो, दादांनी ते दिले नाही. आता तुमच्यासारखा सक्षम मंत्री हे म्हणेल का दादांनी अगर 200 करोड रुपये बजेटमध्ये ठेवले नाही आणि त्याच पक्षाचे तुम्ही नेते आहात, आणि म्हणून याच्याकडे गंभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विनंती आहे का ज्या बाहेर राज्यातून जे आमच्या नागपूर शहरामध्ये जे गुटखा येत आहे त्याच्या ज्या जाहिराती मोठ्या मोठ्या प्रमाणात हिरोच्या माध्यमातून हे येत आहे, गुटखा खा और तंदुरुस्त हो, अशा प्रकारच्या जाहिरातीवर आपण बंदी लावान का?